मैं सबसे पहले आप सभी का हार्दिक स्वागत करता हूं. यह कहता हूं कि इस गांव की जो यात्रा में उनको धन्यवाद देना चाहता हूं और यह कहता हूं कि बहुत ही सुंदर इस गांव में कलाकार आए हैं.
सर, वो ऐश्वर्या उसको भी लाना वाले थे आप, ऐश्वर्या राय को भी लाने वाले थे.
हाँ, मैंने लाया था, लेकिन मैंने सोचा कि भाई सलमान उसे लेकर भाग जाएगा.
शाहरुख खान नहीं, नाना पाटेकर, नाना पाटेकर. नाना जी, क्या लगता है?
मेरे भाई लोग, बहुत अच्छा लगता है इस यात्रा में. हाँ, आज आप सब एंजॉय कीजिएगा. सब भाभियां सोएगी, भाई लोग एंजॉय करेंगे. कल सब भाभियां एंजॉय करेंगी, सब भाई लोग कपड़े धोएंगे.
क्रांतीवीर नाना पाटेकर काय म्हणतात आपण ऐकूया.
आ गई मेरी मौत का तमाशा देखने. हाँ, अरे थोड़ी देर में मेरी आंखें बाहर आएगी, मेरी जबान बाहर आएगी, फिर मेरा भाई आएगा, मुझे नीचे उतारेगा. आप सब घर जाओगे, चाचा बाय बाय करके सो जाओगे. अरे गुलामी करने की आदत पड़ गई आप सबको. पहले राजा महाराजाओं की गुलामी करने लग गए थे और अंग्रेजों की गुलामी करने लग गए हो और आज भी चंद गद्दार गुंडों की गुलामी करने लग गए हो. एक दूसरे को काटना चाहते हो, काटो. एक दूसरे को मारना चाहते हो, मारो. अरे लड़ते रहो, सड़ते रहो, मुझे क्या, मैं तो एक प्लान से मरना चाहते हो. साले पड़ोसी खुद के देश में सुई नहीं बना सकते, क्योंकि वो दूसरे के देश के सपना तोड़ने के लिए आए हैं, क्योंकि वो देख सकते हैं कि हमारे देश में, हिंदुस्तान में इतना नहीं है. हम कहते हैं कि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हम कहते हैं कि यामदी हा इल्लल्लाह मोहम्मदी हा रसूलुल्लाह. फिर क्यों होते हैं झगड़े, क्यों होते हैं फसाद, क्यों होते हैं दंगे? ए, मैं इस क्रांति मैदान में बोलना चाहता हूँ, यहाँ मत मार, क्योंकि यह छोटा दिमाग रहता है.
यानंतर दादा कोंडके, दादा कोंडके सर, काय वाटतं यात्रेविषयी?
अरे वा, अरे तुम्हाला सांगतो, लोहारा गावाची यात्रा काय तुम्हाला सांगतो, वा वा. अरे आमच्या तमाशा कलावंत वा, तुझ्या मायला हे भंटी घंटी कशाला वाजवतो, तुझ्या आंटी बोंब मारला, तुझ्या आईला काय पोरग.
त्यानंतर मकरंद अनासपुरे, अनासपुरे काय म्हणतायत? बाप एवढ्या लोकांसमोर गाढवा कशी आणायची? रंभी बोंब मारल ना. रंभी मला पहिलेच म्हणली, जा जास्त गाढव नको आणू, नाही तर रंभाला पटवायला वेळ लागणार नाही. <laughs> ए रताड्या, तिकडे काय करायलास? चल की आपण भीमा नामाचा तमाशा बघायला जाऊ.
अमरीश पुरी काय म्हणताय आपण ऐकूया. अमरीश पुरी सर, क्या लगता है?
अरे लाजो, अरे बाहर बैठे बैठे क्या कर रही हो? देख, लोहारे गांव में भीमा नामा का तमाशा कलावंत मंडल आ चुका है. मुनीम जी, उल्टी टोपी पहन के कहा जा रहे हो? चलो सीधी टोपी तो पहनो.
त्यानंतर आपल्यातले सुनील शेट्टी काय म्हणतायत? सुनील जी, क्या लगता है?
बात तो कहती थी ना कि बा कैसी है, बात तो गुजर गए अंजलि.
तब मेरे पास क्या था? सिर्फ 500 रुपए. और आज मेरे पास 500 करोड़ रुपए. अंजलि, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ. तुम मेरे दिल की धड़कन हो अंजलि. मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ, बहुत प्यार करता हूँ.
यानंतर आपल्या काही नेत्यांचे आवाज करतोय. बारामतीत शरद पवार साहेबांचा आवाज करतोय. सर, काय वाटतं आमच्या खानदेशामध्ये लोहारा गावामध्ये शरद पवार साहेबांचा आवाज?
मला वाटतं बारामतीमध्ये सुद्धा एवढी चांगली यात्रा भरत नाही तेवढे खानदेशच्या लोहारा गावामध्ये भरते आणि खूप सुंदर यात्रा. माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
त्यानंतर राज ठाकरे, राज ठाकरेंच्या आवाजात. राज ठाकरे सर काय म्हणताय आपण ऐकणार आहोत.
मला वाटतं एक चांगला मराठी, ज्याची आई मराठी, ज्याचा भाऊ मराठी, ज्याची बहीण मराठी, सर्व मराठी लोक इथे बसलेत आणि एक चांगल्या पद्धतीने यात्रा चालू आहे आणि मी माझ्याकडनं शुभेच्छा.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आपण ऐकूया. एक 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मेरे मित्रों, हमारे गुजरात में इतनी यात्रा नहीं होती उतनी हमारे लोहारा गांव में है. कोई नहीं रह सकता यहाँ कवारा, कोई नहीं रह सकता यहाँ कवारा, क्योंकि हर नौजवान है यहाँ गवारा. यहाँ है शब्द का फवारा, इसलिए कहते हैं इस गांव को लोहारा. और मैं यही कहता हूं, मेरी तरफ से इस गांव को मैं धन्यवाद देना चाहता हूं.
त्यानंतर मी अहिराणी आपल्या समोर सादर करतो. अहिराणी समजतं ना सर्वांना? मैत्रिणी असतात बघा, बाया बाया असतात, वट्ट्यावर बसून गप्पा मारतात. ते म्हणतात,
तुला काय माहिती पडलं का? त्या संगीने तिच्या नवऱ्याला दबा दबा मारलं.
एक बकरी आणि एक म्हैस असते. बकरी म्हशीला विचारते, त्याच्यावर म्हैस म्हणते, बकरी म्हणते, तुला तोले काय होईल जाय शोमाय. म्हैस म्हणते,
मना नवरानी माले मारा नाव माय.
आणि म्हशीला संगीताची आवड असते आणि म्हणून बकरी म्हणते, इकडे लोहारा गावकडे कधी जाय राहिली हो माय. म्हैस म्हणते,
मी भीमा नामाना तमाशा देखाले जाय राहनो नाव माय.
रेल्वेचा आवाज बघा, रेल्वे कशा पद्धतीने जाते. तीन आवाज, रेल्वेचा आवाज. जेव्हा स्टेशनवर रेल्वे जाते तेव्हा आवाज कसा येतो? रेल्वेचा आवाज स्टेशनवर जाते.
आता बघा, तुम्ही डोळे बंद केले तरी तुम्हाला विमान दिसणार नाही, डोळे उघडले तरी विमान दिसणार नाही, विमानाचा आवाज येणार आहे. पहिल्यांदा जेव्हा विमान वरती जातं तेव्हा कसा आवाज येतो आणि आकाशातनं जेव्हा विमान घिरकी घालतं तेव्हा आवाज कसा येतो बघा विमानाचा आवाज. जेव्हा राऊंड गाडी येते तेव्हा राऊंड गाडीचा हॉर्न कसा वाजतो बघा. चला, आता आपण गाणे घेऊया.